जाती ह्या फक्त प्राण्यामध्ये असू शकतात, माणसामध्ये नाही. असं 2500 वर्षापूर्वी ज्यांनी मानवतेचा सिद्धांत मांडला ते सिद्धार्थ गौतम बुद्ध. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या मातीतील कणामध्ये आणि रेतेच्या मनामध्ये ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती शिवराय. त्यांच्यानंतर त्यांच्या स्वराज्याची धुरा ज्यांनी आपल्या बाहुबलाच्या सामर्थ्यावरती पेलून धरली ते छत्रपती संभाजीराजे. खऱ्या अर्थानं शिक्षणाचे उद्धार करते महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आणि तुम्हा सर्वांचे भाग्य होते. खऱ्या अर्थानं सिम्बॉल ऑफ नॉलेज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांच्या क्रांतिकारी विचाराला पंचक प्रणाम करतो. आजच्या या स्पर्धेचे सन्माननीय परीक्षक आणि माझ्या सर्व तमाम स्पर्धक बंधू, वैभव कला जलसा मंडळ आपली कला आपल्या समोर या ठिकाणी सादर करत आहे.
विचार भीमाचा मनी रुजला, विचार भीमाचा मनी रुजला, अभिमान भरली छाती ताठ गणा हो, अभिमान भरली छाती ताठ गणा हो, अभिमान भरली छाती ताठ गणा.
विचार भीमाचा मनी रुजला, विचार भीमाचा मनी रुजला, अभिमान भरली छाती ताठ गणा हो, अभिमान भरली छाती ताठ गणा हो, अभिमान भरली छाती ताठ गणा.
रंग जीवन भरला अभिमानी, रंग
जीवन भरला अभिमानी, रंग जीवन भरला अभिमानी.
पाहून तेज हे नडले गुणा,
पाहून तेज हे नडले गुणा, पाहून तेज हे नडले गुणा.
ज्ञानशास्त्रांचा बुद्धिवादाचा, ज्ञानशास्त्रांचा बुद्धिवादाचा, दावून जाळीला विषफणा, दावून जाळीला विषफणा.
अभिमान भरली छाती ताठ गणा हो, अभिमान भरली छाती ताठ गणा हो, अभिमान भरली छाती ताठ गणा.
एक वादळ एक चळवळ,
एक वादळ एक चळवळ, एक वादळ एक चळवळ.
मनुवादाला लाविले तळ,
मनुवादाला लाविले तळ, मनुवादाला लाविले तळ.
परिवर्तन हे करण्याभिमानी परिवर्तन हे करण्याभिमानी समतीच्या या दाविला खुणा, समतीच्या या दाविला खुणा.
अभिमान भरली छाती ताटकना हो, अभिमान भरली छाती ताटकना हो, अभिमान भरली छाती ताटकना.
मुक्तिदाता भीमराव माझा,
मुक्तिदाता भीमराव माझा, मुक्तिदाता भीमराव माझा.
पाठीवरचा उतरून ओझा,
पाठीवरचा उतरून ओझा, पाठीवरचा उतरून ओझा.
मानवतेचे बीज अंकुरले, मानवतेचे बीज अंकुरले, साधला आमुचा एकपणा, साधला आमचा एकपणा.
अभिमान भरली छाती ताटकना हो, अभिमान भरली छाती ताटकना हो, अभिमान भरली छाती ताटकना.
विचार भीमाचा मनी रुजला, विचार भीमाचा मनी रुजला.
अभिमान भरली छाती ताटकना हो, अभिमान भरली छाती ताटकना हो, अभिमान भरली छाती ताटकना हो.
बंधूंनो, खऱ्या अर्थानं आपण पाहिलं, एक काळ असा होता की जर स्त्रियांनी जर शिक्षण घेतलं, स्त्रियांनी जर अक्षर जर वाचली तर त्या अक्षरांच्या आळ्या व्हायच्या आणि त्या पुरुषाच्या ताटामध्ये पडायच्या. अशी एकेकाळची परिस्थिती होती. आणि या परिस्थितीला खऱ्या अर्थानं जर कोणी न्याय दिला असेल, ही परिस्थिती खऱ्या अर्थानं जर बदलवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी. आणि म्हणूनच आज आम्हाला सांगितलं जातं की स्त्री शिक्षणाची देवता, विद्येची देवता कोण आहे तर सरस्वती. परंतु या सरस्वती ही कोण आहे जर आपण जर विचारलं तर कोणाला सांगता येणार नाही, कारण सरस्वती ही एका हिमालय पर्वताची मुलगी असं सांगितलं जातं. आज 21व्या शतकामध्ये आपण विचार करू शकतो का एखाद्या निर्जीव हिमालयाला एखादी मुलगी होऊ शकते. आणि म्हणून हा अज्ञानाचा असणारा हिमालय जो आहे तो महात्मा फुलेने दूर केला आणि ज्ञानाचा प्रकाश आमच्यासाठी आणला. म्हणूनच ते क्रांती सूर्य ठरले आणि खऱ्या अर्थानं स्त्री शिक्षणाचे उद्धारकर्ते ठरले. आणि म्हणूनच ही जी स्त्री शिकलेली आहे ती आपल्या तल्लख बुद्धीनं जो प्रश्न आहे तो आपल्याला विचारते आहे आणि तेच गीतातून सांगण्याचा मी प्रयत्न करतो आहे.
कुणी पाहिली का सांगा सरस्वती, हो कुणी पाहिली का सांगा सरस्वती, दिली सावित्रीन लेखणी माझ्या हाती, दिली सावित्रीन लेखणी माझ्या हाती, दिली सावित्रीन लेखणी माझ्या हाती.
कुणी पाहिली का सांगा सरस्वती, हो कुणी पाहिली का सांगा सरस्वती. दिली सावित्रीने लेखणी माझ्या हाती, दिली सावित्रीनं लेखणी माझ्या हाती, दिली सावित्रीनं लेखणी माझ्या हाती.
चिखल शेण अंगावरती झेलले ग बाई,
चिखलशेण अंगावरती झेलले ग बाई, चिखलशेण अंगावरती झेलले ग बाई.
बदनामीचे ऐकत बोल पुढे पुढे जाई,
बदनामीचे ऐकत बोल पुढे पुढे जाई, बदनामीचे ऐकत बोल पुढे पुढे जाई.
हरपली होती तेव्हा कोणाची मती, हो हरपली होती तेव्हा कोणाची मती.
दिली सावित्रीने लेखणी माझ्या हाती, दिली सावित्रीनं लेखणी माझ्या हाती, दिली सावित्रीनं लेखणी माझ्या हाती.
आज सावित्रीच्या लेकी उभ्या मैदानात,
आज सावित्रीच्या लेकी उभ्या मैदानात, आज सावित्रीच्या लेकी उभ्या मैदानात.
ऋण तुझे साऊ माय किती जीवनात,
ऋण तुझे साऊ माय किती जीवनात, ऋण तुझे साऊ माय किती जीवनात.
लेक तुझी बनली कमाय राष्ट्रपती, हो लेक तुझी बनली कमाय राष्ट्रपती.
दिली सावित्रीनं लेखणी माझ्या हाती, दिली सावित्रीनं लेखणी माझ्या हाती, दिली सावित्रीनं लेखणी माझ्या हाती.
शब्दाला धार आली, जगण्याला धार.
शब्दाला धार आली, जगण्याला धार. शब्दाला धार आली, जगण्याला धार.
उतरला डोईवरचा केवडा तो भार.
उतरला डोईवरचा केवडा तो भार. उतरला डोईवरचा केवडा तो भार.
तुझ्यामुळे मायाली जीवनाला गती, हो तुझ्यामुळे मायाली जीवनाला गती.
दिली सावित्रीनं लेखणी माझ्या हाती. दिली सावित्रीनं लेखणी माझ्या हाती. दिली सावित्रीनं लेखणी माझ्या हाती.
कुणी पाहिली का सांगा सरस्वती, हो कुणी पाहिली का सांगा सरस्वती.
दिली सावित्रीनं लेखणी माझ्या हाती. दिली सावित्रीनं लेखणी माझ्या हाती. दिली सावित्रीनं लेखणी माझ्या हाती.
दिली सावित्रीनं लेखणी माझ्या हाती. दिली सावित्रीनं लेखणी माझ्या हाती. बंधूंनो, खऱ्या अर्थानं इतिहास जर आम्ही पाहिला तर जो समाज इतिहास घडवतो, जो समाज इतिहास वाचतो, तोच समाज इतिहास घडवू शकतो. 1 जानेवारी 1818 रोजी ज्या 500 वीरांनी जो इतिहास घडवला तो जगामध्ये अजरामर झाला आणि तोच भीमा कोरेगावचा इतिहास या गीताच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. चाली तलवार ऐशी वीराची, चाली तलवार ऐशी वीरांची, केली दैना पेशव्यांची, कीर्ती त्या वीरांची गाथा भीमा कोरेगावाची, कीर्ती त्या वीरांची गाथा भीमा कोरेगावाची. चाली तलवार ऐशी वीरांची, चाली तलवार ऐशी वीरांची, केली दैना पेशव्यांची.
500 महारथे 28,000 करुणी वार त्यान केले गप्पगार.
करुणिया वार त्यांना केले गप्पगार. करुणिया वार त्यांना केले गप्पगार.
500 महारथे 28,000 करुणी वार ध्यान केले गपगार.
करुणिया वार त्यांना केले गप्पगार. करुणिया वार त्यांना केले गप्पगार.
पेटली ती आग होती जुलमाची, पेटली ती आग होती जुलमाची, तुटली बेडी गुलामीची. कीर्ती त्या वीरांची.
कीर्ती त्या वीरांची कथा भीमा कोरेगावाची, कीर्ती त्या.
एक एक गडी असा होता भरदार, बघुनिया मागे सरले पेशवे सरदार.
बघुनिया मागे सरले पेशवे सरदार. बघुनिया मागे सरले पेशवे सरदार.
एक एक गडी होता असा भरदार, बघुनिया मागे सरले पेशवे सरदार.
बघुनिया मागे सरले पेशवे सरदार. बघुनिया मागे सरले पेशवे सरदार.
लढाई ती होती स्वाभिमानाची, लढाई ती होती स्वाभिमानाची, त्या केल्या अपमानाची.
कीर्ती त्या वीरांची कथा भीमा कोरेगावाची. कीर्ती त्या वीरांची कथा भीमा कोरेगावाची. कीर्ती त्या वीरांची कथा भीमा कोरेगावाची.
भीमा नदीचे पाणी साक्ष देते आज, क्षणात उतरवला पेशव्यांचा माज.
क्षणात उतरवला पेशव्यांचा माज. क्षणात उतरविला पेशव्यांचा माज.
भीमा नदीचे पाणी साक्ष देते आज, क्षणात उतरविला पेशव्यांचा माज.
क्षणात उतरविला पेशव्यांचा माज. क्षणात उतरविला पेशव्यांचा माज.
लिहिली ती अक्षरे सोन्याची, लिहिली ती अक्षरे सोन्याची, त्या घडल्या इतिहासाची.
कीर्ती त्या वीरांची कथा भीमा कोरेगावाची. कीर्ती त्या वीरांची कथा भीमा कोरेगावाची. कीर्ती त्या वीरांची कथा भीमा कोरेगावाची.
चाली तलवार ऐशी वीरांची, चाल तलवार हैची वीरांची, केली दैना पेशव्यांची.
कीर्ती त्या वीरांची कथा भीमा कोरेगावाची, कीर्ती त्या वीरांची कथा भीमा कोरेगावाची, कीर्ती त्या वीरांची कथा भीमा कोरेगावाची, कीर्ती त्या वीरांची कथा भीमा कोरेगावाची.
कीर्ती त्या वीरांची कथा भीमा कोरेगावाची, कीर्ती त्या वीरांची कथा भीमा कोरेगावाची. धन्यवाद.